इथे एकूण घरं किती आहेत?
सात.
सात घरं. आणि इथं माणसं किती राहतात ह्या घरातनी?
सहा जण.
सहा जण. हे आहे इथलं वरचं गाव वेळे मायणी. आणि इथं मग एस टी वर्ग वगैरेची गाड्यांची सोय काहीच नाही.
काय नाही,
मग मग कोणी आजारी वगैरे पडलं तर ते कसं उचलून इथनं?
ते उचलून न्यायचं.
हा, ही इथे सगळी शेतीची जमीन होती. हे बघा, ह्या त्यांच्या शेतजमिनी आहेत, त्या देखील त्यांना इथं अशा या अवस्थेत इथं सोडून जाव्या लागल्यात. नुकसान के केल्यावर काय भरपाई वगैरे मिळते का नाही?
हा, कुठली बारबोडी देतच नाही साहेब.
नाही होय. हे काय आणलंय हो?
बाजार.
बाजार कुठनं आणला? बाजारला कुठं जायला लागतंय?
सातारा.
सातारवरनं.
हो.
गाडी कुठली असते? एस टी?
नाही, एस टी आम्हाला एस टी नाही.
होय का? इकडे एस टी नाही?
एकच असते, सकाळी जायला आणि संध्याकाळी यायला.
होय, दूध गाडी. अरे अरे अरे. संपूर्ण महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करणारा हा आहे शिवसागर जलाशय. तिथेच खाली इथे पायथ्याला वसलेलं होतं ते म्हणजे वेळे मायणी गाव. जेव्हा कोयना धरणामध्ये पाणी साठायला सुरुवात झाली त्यानंतर या गावचा दळणवळणाचा प्रश्न संपूर्ण बंद झाला. त्यानंतर ते गाव स्वतः उठून इथे वरच्या बाजूला बसलं. त्या गावातील काही घरं ही सध्या ही बघा ही अशी आहेत. त्या गावचं जे मंदिर आहे आणि ही आहे जिल्हा परिषदेची शाळा. त्यानंतर दोन हजार एकवीस साली जे लँडस्लाईड झालं, खूप मोठं लँडस्लाईड झालं, तेव्हा काही इथली लोकं भीतीने इथेच वर असलेल्या डोंगरावर त्यांनी घरं बांधली आणि तिथे स्थायिक झाली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेळे मायणी या गावचं मूळ गावठाण, त्याची सद्य परिस्थिती काय आहे हे बघणार आहे. तसेच त्यांची शेतजमीन ही स कशी होती किंवा नदी काठालगत इतर कोणती कोणती गावं होती हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सध्या त्यांची मूळ वस्ती ज्या ठिकाणी आहे ती देखील आज आपण पाहणार आहोत. जिथे त्यांची मूळ वस्ती आहे तिथे त्यांची एकूण सात घरं आहेत आणि माणसं राहतात सहा. चला तर मग तिथे सध्या काय परिस्थिती आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हे बघा, हे जे गाव आहे ते ढेन गाव आहे आणि त्यालाच इकडे लागून हे वेळे मायणी ते इथे आतमध्ये आहे. चला आपण त्या गावची थोडीशी माहिती घेऊयात आता पुढे जाऊन. चला आता आपण या गावचं मूळ गावठाण कसं होतं ते पाहूयात.
घरात काय अस्वल बसतंय.
होय, ह्या घराचा सध्या वापर आहे ते अस्वलेच करत आहेत किंवा इथली जंगली प्राण प्राणी हे याचा वापर करत आहेत.
हो, जाऊन बघायचं किती. कोणतरी आत बसतोय येऊन.
हम्म.
ते घाबरा बघा.
हे बघा, हे अशा प्रकारे यांना ही घरं इथं सोडून वरच्या बाजूला जावं लागलं. का तर बॅकवॉटरच्या इथे त्यांचा नेहमीचा रस्ता होता तो पूर्णतः बंद झाला आणि इथे जंगली प्राण्यांचा वावर देखील खूप मोठ्या प्रमाणात असतो. हे बघा, ही त्यांची घरं त्यांना इथेच सोडून जावं लागलं. साधं त्यांना त्यांच्या घराचं एक कौल पण वर नेता आलं नाही. सध्या आता ह्या घरांचा वापर जंगली प्राणीच करत असावेत. तर इथे खालच्या बाजूला त्यांची काही झाडं आहेत, फळ फळझाडं, त्यांच्यावर सुद्धा आपल्या अस्वलांच्या नख्या वगैरे उठलेल्या आहेत. हे असं सोडून जावं लागलं त्यांना. शासनाने त्यांच्याकडं त्यावेळी जर लक्ष दिलं असतं तर आत्ता ते चांगल्या ठिकाणी कुठेतरी त्यांचं गाव पुनर्वसन झालं असतं. तुम्हाला जर असं तुमची घरं सोडून दुसरीकडे कुठेही शिफ्ट व्हायला सांगितलं तर होणार का? आत्ता सध्याची परिस्थिती एवढी गंभीर आहे की अर्ध्या गुंठ्यावरून भांडणं असतात, अर्धा गुंठा सोडायला माणसं जागा तयार होत नाहीत. आणि इकडं तर अख्खीच्या अख्खी घरं, शेत जमिनी सगळं सोडून लोक जीवासाठी आपल्या जीवाच्या काळजीपोटी वरच्या बाजूला तिकडे स्वतःहून शिफ्ट झालेत. हे बघा, अशी त्यांची घरं होती. इथेही या गावची पाण्याची टाकी आहे, तिकडे एक घर आहे. सर्वांना आपल्या जीवापोटी हे गाव इथं सोडून वरच्या बाजूला त्यांना जावं लागलं. हे बघा, आम्ही आत्ता जे आलो ते इथल्या वरच्या बाजूने आलो खाली. या डोंगरातून वाट काढत काढत इकडे पलीकडे आलो आणि समोरचा हा जो डोंगर दिसतोय तिथून वाट काढत काढत आत्ता इथे
हे जे आहे ही रावांची घरं, ही रावांची घरं, रावांची ही घरं, हा आतमध्ये रावांची घरं.
कोणाची रावांची घरं इथं होती. हां, इथं आतमध्ये. हम्म.
अच्छा. परत ही बुडाजीवाडी इथं, बुडाजीवाडी इथं वरती होती.
बोडाची वाडी. हां, इथं.
हा बुडाजीवाडी ही आणि रावांची घरं ही.
हां. हम्म.
परत ते बघा तिथं आता देऊळ, आपलं देऊळ, देऊळ देऊळ केदाराचं देऊळ ते बघा तिथं.
कुठं? हां, ह्या ह्याच्या ही जी झाड आहे त्याच्या खाली.
हा ही वाडी.
आणि जुंगटी?
जुंगटी जुंगटी नवीन इथं येऊन बसली, पण जुंगटी तिकडं तिकडं वरती जुंगटी.
अच्छा, तिकडं का?
हम्म तिकडं.
हम्म, हम्म, हम्म. हा जो आपण हिरवळ भाग पाहतोय ते यांची शेत जमिनीचा भाग आहे. कोयना धरण बांधून झाल्यावर पाणी हे पूर्ण इकडच्या या भागात असतं आणि जेव्हा पाणी साठायला सुरुवात झाली तेव्हा ही त्यांची शेत जमीन पूर्ण पाण्याखाली गेली आणि शासनाने त्यांचं पुनर्वसन केलं नाही, त्यांना जमिनीही दिल्या नाहीत. पण मग त्यांना दुसरा ऑप्शन म्हणून त्यांनी तिथेच वरच्या बाजूला, हा जो वरच्या बाजूला डोंगर दिसतोय तिथं त्यांनी त्यांची स्वतःहून तात्पुरती सोय केली आणि आता अजूनही ते तिथेच राहतात. तुमची शेत जमिनी होती इथं?
हा ही शेत जमीन आपली आमच्याच गावाची, मायणीची.
हां हां. आता म्हणजे तेव्हा तुमची घरं इथं होती, तेव्हा रस्ता तुम्हाला इथून खालून होता, म्हणजे तो रस्ता कुठं जायचा?
हा इथं खालू खालून रस्ता इथं बरोबर, इथनं मग गाड्या खाली जायच्या ना को कोयनेत कोयनेत तापोळ्यात
कुठं जायच्या खाली? कोयनेत जायच्या. अच्छा, मी तुम्हाला बाजार वगैरे करायचा असला की इथून रस्त्या रस्त्यापाशी इथं यायचं खाली आणि इथून मग कोयनेला.
कोयना. हा को कोयनेला
बरं, मग आता हे धरण झाल्यामुळं इथला सगळा रस्ता वगैरे सगळा पाण्याखाली गेला आणि त्यामुळं तुम्हाला काय वर जा हल्ल्याशिवाय पर पर्याय नव्हता.
पाण्याखाली गेला. आता पर्यायच नाही,
त्यामुळे तुम्ही वरच्या बाजूला इथं हा डोंगर दिसतोय त्याच्यावर अगदी वरच्या बाजूला रस्ता आहे चाळकेवाडीचा, तो तुम्हाला जवळ पडला म्हणून तुम्ही वरच्या बाजूला सरकून तात्पुरतं तुमची सोय केली.
रस्ता आहे. हा सोय केली.
हे आहे इथलं वरचं गाव वेळे मायणी आणि आता इथं आपण ह्या काकांना इथली माहिती विचारूया.
हं.
काका, मला तुमचं नाव सांगा.
रामचंद्र अर्जुन पवार.
पवार. अं, इथं एकूण घरं किती आहेत?
सात.
सात घरं. आणि इथं माणसं किती राहतात ह्या घरातनी?
साधन.
सहा जण.
हं.
सात घरं आहेत आणि सहाच जण आता राहतात. आणि पहिलं गाव तुमचं आता खाली होतं जेव्हा धरण व्हायच्या आधीचं, त्यानंतर परत वसू उठून कुठं खालच्या बाजूलाच तिथे.
हो. हो, तिथेच वर राहिलो.
हां, आणि तिथून मग परत इकडं कसं काय आला?
ते म्हणजे मोठा पाऊस झाला ना, वैरणी बिरणी यायला लागली, त्या टायमाला आम्ही इकडं वर येऊन राहिलो.
हां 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 हां. बरं, मग इकडं तुम्ही स्वतःच्या स्वतः घरं बांधली, ते तुमचं काही पुनर्वसन झालं आहे का?
हो. नाही.
नाही अजून. बरं, आणि तुमची मग मुलांची इथल्या शाळा वगैरे?
शाळा इथं आहे पण चौथीपर्यंत, बाकी मग बाहेरच शिक्षण.
हां, चौथीपर्यंत आहे. बाकीचं शिक्षण बाहेर. आणि इथं मग एस टी वर्ग वगैरेची गाड्यांची सोय काहीच नाही.
काय नाही.
मग मग कोणी आजारी वगैरे पडलं तर ते कसं उचलून इथनं?
ते उचलून न्यायचं
आणि समजा तुम्हाला बाजार वगैरे करायचा असला तर सातारला?
सातारा. हं.
होय. बरं, पाणी वगैरे असतंय ना, लाईट?
पाणी आहे आणि सौरच्यावर लई लाईट आहे.
अच्छा, म्हणजे सोलरच्या लाईटी आहेत सगळीकडं, म्हणजे अशी एम एस सी बीची वगैरे लाईट नाही आहे इकडे या गावात अजून तरी.
हं. नाही नाही. हे अभयारण्य आहे ना.
होय. मला इथं असा रानटी प्राण्यांची काय भीती वगैरे?
गहू बिहू अस्वली लई.
गहू अस्वले आहेत.
हो.
मग असं कोणाला केलाय कधी अटॅक?
आमच्या मालकीने केलं होतं.
होय.
हं.
अरे बापरे.
हे म्हणजे गेल्या वर्षी.
होय. मग काय भरपाई मिळाली?
काही नाही.
काहीच नाही.
कोणी अस्वली ना का मग?
नाही, गव्हाण गौरेट आहे मार्ग.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हरित खात्याकडनं अजून काय मिळालं नाही.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
आमची शेती खाली तरी ते आम्ही रिपोर्ट दिला होता पुढं, ते बी अजून काही नाही.
हम्म, हम्म. बरं बरं, ठीक आहे. अशा प्रकारे ही एकूण सात घरं आहेत. सात घरात फक्त सहा लोक राहतात बघा या गावात. हे एवढं सा मजबूत कुंपण कशासाठी केलंय?
गहू घुसत्यात,
गहू पण आहे तिकडं?
गहू लय आहेत ना.
होय. नुकसान के केल्यावर काय भरपाई वगैरे मिळते का नाही?
हा कुठली बारबडी देतच नाही साहेब.
नाही होय.
हा देतो म्हणतात, पंचनामा करून नेतात.
हम्म.
गेल्या वर्षाचं भात शेती खाली आली, अजून एक रुपया दिला नाही, पंचनामा करून दिला.
होय. त्यासाठी एवढं असं मजबूत तुम्हाला कुंपण करावं लागतंय.
हा ह्याच्या ह्याला नाही गवत थांबत, ह्याच्यावर उडी मारून जाणार, हे पडणार पण नाही.
होय. हम्म. होय का? आणि तुम्हाला समजा आता काय बाजार वगैरे घ्यायचा म्हणला इमर्जन्सी, सातारला जायचं, कसं जाता हो इथनं?
असं केले. सातारा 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 ते वरती पवनचक्की जायचं डांबरवर, तिकडे एक दूध गाडी आहे पुढं, त्या दूध गाडीनं खाली जायचं.
हां हां हां.
आता चार वाजता परत वरती यायचं.
होय. एस टी वगैरे नाही इकडं?
एस टी नाही.
फक्त दूध गाडीच.
हम्म.
ती एकच दूध गाडी, आणि इतर दिवशी मग नाही होय.
एकच एकच नाही, काय वाडाप नाही वर. हम्म.
आयुष्य. आणि समजा कोण आजारी वगैरे पडलं तर गावात?
आजारी पडलं तर मग चार माणसं लागायचे आणि ते ह्याच्यामध्ये टाकून लाकडं टाकून घेऊन जायचं.
होय, असं पण अवस्था आहे.
हम्म. अशीच अशीच
सरकार लक्ष देत नाही.
नाही ना.
बर, चला.
रात्रीचं झालं तरी इथनं रात्रीचं न्यायचं कुठं तरी, मग गाडी बोलवायची एखादी फोन करून, असं पण होतं.
होय. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे काय इथं मी झोपायला आहे रातभर.
हे काय आणलंय हो?
बाजार.
बाजार कुठनं आणला? बाजारला कुठं जायला लागतंय?
सातारला.
सातारवरनं.
हो.
गाडी कुठली असते? एस टी?
नाही एस टी, आम्हाला एस टी नाही.
होय का? इकडे एस टी नाही?
गाडी फक्त एकच असते, सकाळी जायला आणि संध्याकाळी यायला.
होय, दूध गाडी. अरे अरे अरे.
आम्हाला एस टी नाही. ते टेम्पो उठला की आम्हाला गाडीच नाही मग.
होय का?
हा.
तर वेळे मायणी या गावची सध्याची परिस्थिती आपण पाहिलीत काय आहे ती. धरण व्हायच्या आधी खालच्या बाजूला राहत होते, तिथलं शेती, शेतजमीन, घर सगळं सोडून इथे वरच्या बाजूला ते त्यांनी घरं बांधली. परत लँडस्लाईड झा झालं, त्यानंतर त्या भीतीपोटी परत तिथून उठले, इकडे वरच्या बाजूला आले. तरीही त्यातली दोन माणसं आहेत एका कुटुंबातली, ती अजूनही तिथे खाली राहतात. ही अशी साधारण इथल्या लोकांची ही सध्याची अवस्था आहे.
सो मी आता व्हिडिओ पण इथे थांबवतो. मलाही आता निघावं लागेल कारण अंधार होतो आहे. इथे पण जाता जाता आता रानटी प्राण्यांचा वावर असतो असं यांनी सांगितलं. सो मी व्हिडिओ आता इथेच थांबवतो. सो सरकारने या गोष्टीकडे गांभीर्यपूर्वक लक्ष द्यायला पाहिजे, त्यांचं चांगल्या ठिकाणी पुनर्वसन करायला पाहिजे.